जिथं जनावरं चरतायत तिथंच आज माणुसकी लुटली गेली. सांगोला तालुक्यातील एका वयोवृद्ध महिलेला चोरट्यांनी अक्षरशः लुटून नेलं आहे. सोने चांदीचा ऐवज हिसकावून हे चोरटे पसार झाले आणि पोलीस मात्र अजूनही हातावर हात ठेवून बसलेत. सांगोला तालुक्यातील पाचेगाव येथील त्र्याऐंशी वर्षीय कमलाबाई करचे या महिला दररोजप्रमाणे तीन ऑक्टोबर रोजी जनावरे चरण्यासाठी कवठेमहांकाळ तालुक्यातील घाटनांद्रे गावाच्या हद्दीत गेल्या होत्या. पण त्या दिवशी त्यांचं नशीब साथ देणारं नव्हतं. दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी अचानक त्यांच्यावर हल्ला केला आणि गळ्यातील मंगळसूत्र, कानातील तोडं, कमरेचा पट्टा तसेच पायातील चांदीचे दागिने असा सुमारे तीन तोळे सोने व चांदीचा ऐवज लुटून चोरटे पसार झाले.
सोनं काढ हद्दीत.
घाटनांद्रे हद्दीत. हां.
अं, काय गट नंबर काय?
गट नंबर एक हजार एकोणीस.
एकोणीस.
हां.
हा, काय झालं होतं मावशी?
आलं तसं मी बसली होती सडकला.
हा.
आलं तसं मला पाडलं पाडलं तसं सोनं कार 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 कातरलं.
किती जण होती?
दोघ जणी होती.
दोघ जण होते.
हा, दोन गा दोन गाड्या होत्या.
हा, तुम्ही कसल्या गाड्या होत्या?
काळ्या गाड्या होत्या.
हा, पण कसल्या मोटरसायकल होत्या?
मोटरसायकल ना वाजले वाजले सुद्धा नाही त्या आलेल्या.
हा, कुठं कुठं उभा राहिल्या होत्या गाड्या?
गाड्या सडकला.
कुठल्या पाचेगाव?
हा, आपल्या ग- ह्याच्या पंख्याच्या सडकला.
हा, म्हणजे अं,
इकडं पंखा डांबरील नाही, पावन चक्कीचा रस्ता.
डांबरील नाही, वनचक्कीचा रस्ता.
पवनचक्कीच्या रस्त्याला.
हा.
बर, आणि अंदाजे त्यांचं वय काय होतं तरी?
पस्तीस होतं की दोघाही पोरांचं.
दोनच पोर होती काय?
दोनच पोर होती.
हा, तुम्ही काय वा- ओरडाओरड काय केली का नाही?
अं, मला ओरडूच दिलं नाही. माझ्या तोंडात बोळा घातला साडी फाडून.
हा, किती तोळ होतं सोनं?
सोनं होतं की तीन तोळ सोनं होतं.
बर, अंदाजे किती टायमिंगला?
बारा या टाइम.
बारा टायमिंगला. तुम्ही तुम्ही कशासाठी गेलता तिथं?
बारा. जनावर राखायला.
जनावर राखत होता होय तुम्ही?
हम्म.
एकटंच होता का तुम्ही?
मी एकलीच होती, कोण नव्हतं.
मग अं, आता पोलीस स्टेशन
या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. गावकऱ्यांनी लगेचच कवठेमहांकाळ पोलीस स्टेशनला याची माहिती दिली. पोलिसांनी चार ऑक्टोबर रोजी घटनास्थळी येऊन पाहणी केली, मात्र अजूनपर्यंत चोरट्यांचा थांगपत्ता नाही.
मग अं, आता पोलीस स्टेशन पोलीसवाले आलती का?
होय.
कधी आलती?
अं, काल आलती, पाच वाजता आलती बाबा.
हम्म, आणि किती वाजता मग किती किती तारखेला जा- गुन्हा अं, ही केलाय?
तीन तारखेला.
तीन तीन तारखेला.
हा.
मग आता तुमचं काय म्हणणं काय आता?
आता आमचं म्हणणं आहे सोनं मिळावं.
प्रश्न असा आहे की गावाबाहेर गुरं चरणाऱ्या निष्पाप वयोवृद्ध महिलेलाच जर सुरक्षितता नाही तर मग ग्रामीण महिलांनी शेतात रानात कसं जायचं? चोरटे मोकाट फिरतायत आणि पोलीस फक्त तपास सुरू आहे एवढं सांगतायत. कमलाबाई करचे यांच्यावर झालेली ही लूट म्हणजे प्रशासनाच्या सुरक्षिततेच्या दाव्यावर चपराक आहे. एकीकडे महिलांच्या सुरक्षेसाठी मोठमोठ्या घोषणा आणि दुसरीकडे अशा घटना ग्रामीण भागात रोजच घडतायत.